22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्र सुरू होत आहे. 22 तारखेला घटस्थापना केली जाईल, पण घटस्थापना करण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेऊया. घटस्थापना करण्यासाठी दोन शुभ मुहूर्त सांगण्यात आलेले आहेत. त्यातला पहिला शुभ मुहूर्ताला जर का तुम्हाला घटस्थापना करणे शक्य झालं नाही तर तुम्ही दुसऱ्या शुभ मुहूर्ताला म्हणजेच अभिजित मुहूर्ताला घटस्थापना करू शकता. घटस्थापना करण्याचा दिवस हा सोमवार आहे, त्यामुळे सोमवारच्या सकाळी 2 तास राहूचा काळ आहे. तर त्या राहूच्या काळामध्ये घटस्थापना करावी की नाही हे देखील आपण यामध्ये पाहणार आहोत. घटस्थापना करताना ती साध्या आणि पारंपरिक पद्धतीने कशी करावी ते तुम्हाला यामध्ये समजावून सांगणार आहे. 22 सप्टेंबर 2025 पासून 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शारदीय नवरात्र उत्सव चालणार आहे. पारंपरिक पद्धतीनुसार बहुतेक सगळ्यांच्या घरांमध्ये घटस्थापना केली जाते, पण बरीच घरे अशी असतात की जिथे घटस्थापना केली जात नाही. आणि जर तुम्हाला पहिल्यांदा घटस्थापना करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला टाकाची गरज पडते. पण जर का तुमच्याकडे टाक नसतील तर तुम्ही काय करावे? ज्यांच्याकडे टाक नाही त्यांनी एक सुपारी घ्यावी आणि हीच माझी कुलदेवी आहे असे समजून घटस्थापना करू शकता. तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला टाकाने म्हणजे टाक ठेवूनही घटस्थापना केली जाते. पण राहू काळ हा सकाळी असल्यामुळे आपल्याला ते या वेळेमध्ये घटस्थापना करायची नाही. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त, राहू काळ यांची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. घटस्थापना अगदी पारंपरिक योग्य पद्धतीने कशी करायची ते आपण पाहूया. तर घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे की देवीला स्वच्छ घरामध्ये वास करायला आवडते. तुमच्या घरात जितकी स्वच्छता असेल तितकी देवीचा वास असतो. त्यामुळे जितके शक्य असेल तितके जास्तीत जास्त घर स्वच्छ ठेवण्याचा नवरात्र सुरू होण्याअगोदर प्रयत्न करा. ज्या ठिकाणी आपल्याला घटस्थापना करायची आहे त्या जागेवरती अगोदर गोमूत्र शिंपडावे, यामुळे आपले घर पवित्र आणि शुद्ध होतं. तसेच हे गोमूत्र घरातही सर्वत्र शिंपडले तर उत्तम. घटस्थापना ही आपल्या देवाच्या परिसरात करावी, पण काही कारणास्तव जर ते शक्य नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी करू शकता. पण त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी घटस्थापना करणार आहात ती जागा देखील स्वच्छ करून घ्यावी, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यावे. तसेच दिशा कोणती आहे याविषयी देखील पाहून घ्यावे. घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. सर्व देवांच्या मूर्ती स्वच्छ घासून त्यांना पंचामृतानं स्नान घालून घ्यावे. त्यानंतर छान अशा आसनावरती आपल्या विड्याच्या पानावरती या देवांना विराजमान करावे. म्हणजे देव किंवा टाक असतील तर घरामध्ये ते सर्व विड्यांच्या पानावरती ठेवायचे आहेत.
यानंतर आपल्याला नवरात्रीमध्ये देवघरातील देवांना हलवायचे नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवघरातील देवांना स्नान घालायचं नाही. फक्त कोरडी पूजा केली जाते. दररोज फक्त हळद कुंकू वाहून दिवा अगरबत्ती लावून फुलं तुम्ही बदलू शकता. नवरात्रीपूर्व दसऱ्यानंतर देवांना स्नान घालायचे आहे. देवपूजा केल्यानंतर आपण घटस्थापना करून घेणार आहोत. पूजेला बसताना तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. आपण पूजेला बसताना आसन घ्यावे आणि त्या आसनावरती पूजेच्या सर्व साहित्यांवरती एका फुलाने किंवा दुर्वांकुराने शुद्ध पाणी शिंपडून घ्यावे. त्यामुळे तिथल्या जागेची व सर्व साहित्याची पण शुद्धी होते. त्याचबरोबर सर्वात आधी कपाळी गंध लावावा, महिलांनी हळद कुंकू लावावे. सर्वात आधी जिथे घट बसवणार आहात त्या जागेवरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती हळद कुंकू वाहून आपण त्यावरती एक पाट ठेवावा. त्यावरती लाल किंवा नवीन वस्त्र टाकावे. सुरुवातीला आपण दीप प्रज्वलित करून घ्यावे, नंतर अखंड दिवा लावावा. घटस्थापना करायची असली तर प्रत्येक गोष्ट थोडीशी हलवली जाते, त्यानुसार आपण शेवटी अखंड दिवा लावूया. त्यानंतर पूजेची सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचे आहे. आपल्या शरीराची मनाची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणे गरजेचे आहे. डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम केशवाय नमः दुसऱ्या वेळेसही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम माधवाय नमः आणि पुढच्या वेळेला उजव्या हातातील पाणी खाली ताम्हणावरती सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः असे म्हणायचे आहे. यानंतर प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता एक फुले घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वतःचं पूर्ण नाव सांगावं, गोत्र सांगावं, तारीख वार नंतर म्हणावे, हे देवी मी आणि माझं कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहोत. माळ बांधणे, अखंड दीप लावणे, मंत्र उपवास आणि जितके तुम्ही दुर्वा सप्तमीचे पाठ करणार आहात त्याचा उल्लेख करायचा. मी इतकी दुर्गा सप्तमीची पूजा करेन, कुलाचार करेन, यथाशक्ती यथाभक्ती तुझी सेवा करेन. माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून मी आज संकल्प करत आहे. तर अशा प्रकारे संकल्प करून हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि लगेच आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आता पहिल्यांदा आपण पाटावरती आपल्या उजव्या हाताला पानावरती गणपतीची मूर्ती आहे ती बसवणार आहोत. आता गणपती बाप्पांना अभिषेक घालून कुंकू लावून घ्यायचा आहे, अष्टगंध लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता. तुम्ही गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण देऊ शकता. त्याचबरोबर कुलदेवीची टाक असेल, फोटो असेल, मग मूर्ती असेल तर ते आपल्याला पानावरती ठेवायचे आहे. कुलदेवीला अभिषेक घालून आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तुमचे माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही इथे आसनस्थ व्हा असे म्हणायचे आहे. कुलदेवीला सांगायचे आहे, फुलं जी आहेत ती वाहून घ्यायची आहेत. संपूर्ण पूजा होईपर्यंत मनातल्या मनात मंत्राचा जप करायचा आहे. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. आता पाटावर एक स्टीलचे ताट मधोमधी ठेवावे, त्यावरती आपल्याला एक पत्रावळी ठेवायची आहे.
काही जण टोपलीमध्ये घट बसवतात आणि काही जण केळीच्या पानावरती घट बसवतात. आपल्याला पद्धतीनुसार आपण ते करावे. त्या ताटामध्ये पत्रावळी ठेवून त्यावरती काळी रानातली माती पसरून घ्यायची आहे. आपण ही माती घटासाठी देवासाठी वापरतोय, त्यामुळे त्याला वावरी असे म्हणतात. काही ठिकाणी वेदिका असेही म्हणतात. तर ही वावरी आपल्याला पहिल्यांदा जाडसर अशी पसरून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीचा घट ठेवायचा आहे. हा मातीचा घट स्वच्छ धुवायचा, पाण्यात थोडा वेळ भिजू घालायचा आणि नंतर त्यावरती कुंकू, स्वस्तिक आणि 5 रेषा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही फक्त जरी हळद कुंकवाने 5 पट्टे ओढले तरी चालतील. आता या घटाच्या गळ्याची आपल्याला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. या धाग्याला कलावा असे म्हणतात आणि तुमच्याकडे कलावा नसेल तर पांढरा धागा घ्या आणि त्याला हळद कुंकू लावून तो लाल पिवळा करू शकता. त्यानंतर आपण जो मातीचा घट घेतला होता त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल आणि एक दुर्वा टाकायचा आहे. त्यामध्ये 5 किंवा 7 विड्याची पानं टाकायची आहेत. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हा घट मातीचा कलश धान्य टाकण्या अगोदर मधोमध ठेवावा, जेणेकरून खाली धान्य येणार नाही आणि तुमचा घट वाकडा होणार नाही. कारण काय होतं, धान्य उगवल्यावरती मग त्याखाली जर धान्य असेल तर मग घट वाकडा होतो. तसेच या घटावर काही ठिकाणी नारळ ठेवतात, काही ठिकाणी नारळ ठेवत नाहीत. नारळ ठेवत असतील तर घटावरती नारळ ठेवून नारळाची शेंडी वरती येईल अशी ठेवा. त्या नारळाला देखील हळद कुंकू लावा, गजरा लावा, कारण ते कुलदेवीचं स्वरूप म्हणून मानलं जातं आणि हा नारळ आपल्याला 9 दिवस हलवायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मात्र ज्यांच्याकडे या मातीच्या घटावरती नारळ ठेवला जात नाही ते रोज त्या मातीचा कलश मधील पाणी ओतू शकतात. कोणतीही गोष्ट करताना जे काही नियम आहेत आपल्या कुलाचाराचे, आपल्या घराण्याचे, त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करावी. कारण घटस्थापना ही गावानुसार शहरानुसार थोडीफार वेगळी असू शकते. आपण घट घालवण्यासाठी जी वावरी घेतो ती चाळून वगैरे घ्यायची नाही. ती माती वावरी थोडीशी जाडसरच आपल्याला घ्यायची आहे. जर माती चाळून घेतली तर ती पाणी घातल्यावरती दाबली जाते, त्यामुळे धान्याला अंकुर चांगले फुटत नाहीत. आता या घटांमध्ये पेरण्यासाठी 5, 7, 9 प्रकारचे धान्य घेऊ शकता. यामध्ये मका, ज्वारी, खपली, गहू, मूग, ज्वारी, बाजरी, हरभरा असे वेगवेगळे धान्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हल्ली बाजारामध्ये अशी एकत्र धान्याची पुडी मिळते, ती पण तुम्ही वापरू शकता. चांगली काळी रानातली माती वापरली तर घट खूप चांगले उगवतात. त्याचबरोबर आपण जे धान्य घेणार आहोत ते शक्यतो चांगलं असावं. खूप जुनं किंवा कुजलेलं धान्य आपल्याला घ्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटाला पण योग्य प्रमाणातच पाणी मिळालं पाहिजे, तर हा घट नक्कीच चांगले हिरवेगार आणि दाट उगवतील. धान्य पेरून झाल्यावर आपल्याला थोडं थोडं पाणी त्यावरती शिंपडायचं आहे. पाणी जास्त झालं तर मातीचा चिखल होतो. खूप चिखल झाला की धान्य कुजतं आणि धान्याला बुरा लागतो, वास येतो. त्यामुळे दररोज माती ओली होण्यापुरतंच पाणी शिंपडा. असं म्हटलं जातं की जेवढं धान्य जास्त उगवतं, घटाला आणि नारळाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे.
पहिल्यांदा हळद लावायची आहे, नंतर कुंकू लावायचा आहे. ही सगळी पूजा करत असताना देवीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे, तो सोपा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर अक्षता अर्पण करायची आहेत. आपण जी काही फुलं हार घेतला असेल तर ते अर्पण करावे. अशी घटाची पूजा झाली की अखंड दिवा लावण्यासाठी तांदळाचे एक स्वस्तिक काढून घ्यावे आणि अष्टदल कमळ काढा. त्यावरती हळद कुंकू वाहून आपण अखंड दिवा स्थापन करावा. तुम्ही एखाद्या ताटात कुंकवाने स्वस्तिक काढून त्यामध्ये दिवा ठेवू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक काढून त्यावरती पण ठेवू शकता. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून 9 दिवस असाच ठेवायचा असतो. त्यामुळे मोठा दिवा वापरावा, ज्यामध्ये जास्तीत जास्त तेल बसेल असा दिवा घ्यावा, कारण देवीसमोर किंवा घटासमोर 9 दिवस हा दिवा सतत तेवत ठेवायचा असतो. हा दिवा खाली जमिनीवरती ठेवू नका. दिव्याखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा तांदळाचे स्वस्तिक काढू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या पण ठेवू शकता. अष्टदल कमळ काढू शकता. थोडक्यात काय, आपल्याला दिव्याला एक असं द्यायचं आहे की हा दिवा आपल्याला 9 दिवस विझू द्यायचा नाही. दिव्यात वात लांब आणि दुहेरी असावी, एकेरी वात त्यामध्ये घालू नये. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा, तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि 9 दिवस असं शांत ठेवत राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दिव्याचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक मंत्र आहे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा साधा सोपा श्लोक तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे आपण अखंड दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. एकदा घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याची पानांची माळ बांधायची आहे. 5 किंवा 7 पानांची माळ करू शकता. पहिल्या दिवशी मात्र विड्यांच्याच पानाची माळ घटावरती बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ बांधली जाते. 9 दिवसांच्या 9 माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावर बांधायची आहे. दुसरी माळ बांधताना पहिली माळ काढायची नाही, तशीच ठेवायची आहे. दररोज एक याप्रमाणे तुम्ही घटावरती माळ बांधू शकता. पूजेमध्ये तुम्ही शंख घंटा घेतली तर त्याचेही पूजन करून घ्यायचे. घंटेला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करावे. अशी सगळी पूजा झाल्यावर पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू वाहून स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यावे. पूजा झाल्यावरती सर्वात शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, खडीसाखर, दूध, साखर, सुकामेवा असे पदार्थ ठेवू शकता आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. घटस्थापना करण्याची पद्धत प्रत्येक भागानुसार थोडीफार वेगवेगळी असू शकते. घटस्थापना हे सर्व आपल्याला कुळाचाराप्रमाणे करायचे आहे, परंपरेनुसार घटस्थापना करायची आहे. वेगवेगळ्या फुलांच्या माळी पण बांधू शकतात. तुळशीच्या पानांची, चंदनाच्या पानांची, बेलांच्या पानांची सुद्धा माळ बांधली जाते. मात्र पहिल्या दिवशी फक्त विड्याच्या पानांची माळ असते. घटाला बनवलेली माळ ही सुईनं कधीही ओवायची नसते, ती गाठी मारूनच बनवायची असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे रात्रीच्या 9 दिवसात देवीचे नामस्मरण करायचे आहे, उपवास करायचा आहे, आपल्या घरावर कुटुंबावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज घटाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावर देवीनं नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी पण भरली जाते, पण ही पूजा झाल्यावर तुम्ही ओटी भरू शकता किंवा या 9 दिवसांमध्ये कधीही ओटी भरली तरी चालेल. आरती करताना सर्वात आधी गणपतीची आरती करावी, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. ही केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते, तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर प्रत्येक जण दसऱ्याच्या दिवशी आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सोने लुटतात. तसेच हे अंकुर दुसऱ्या दिवशी देवाला पण वाहिले जातात. अनेक स्त्रिया हे अंकुर आपल्या केसांमध्ये माळतात. नवरात्रीच्या या 9 दिवसात जागरण, नवचंडी, यज्ञ सप्तशतीचा पाठ, देवीच्या धार्मिक स्तोत्राचे पठण केले जाते. देवीला आपल्या घरी येण्याचे आवाहन केले जाते आणि 9 दिवस देवीची यथासांग अशी पूजा केली जाते. घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त कोणता हे आपण जाणून घेऊया. सोमवार 22 सप्टेंबर 2025 ला 6:27 पासून ते सकाळी 8:06 पर्यंत असेल. घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 पासून ते दुपारी 12:38 पर्यंत आहे. म्हणजे या दोन शुभ मुहूर्तावरती किंवा त्या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. मात्र राहू काळ 22 सप्टेंबर रोजी सोमवारी 7:30 ते 9 वेळेपर्यंत आहे, तेव्हा चुकूनही घटस्थापना करू नका. राहू काळ वगळता तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच दिवसभरामध्ये घटस्थापना कधीही केली जाऊ शकते. संध्याकाळचा दिवस मावळ्या लागेपर्यंत घटस्थापना करता येत नाही किंवा करू नये. तसेच या दिवशी देवीच्या